तर विद्यार्थी मित्रांनो, Deep Economics या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत S Y B एचा सेमिस्टर फोरचा समग्रलक्षी अर्थशास्त्र या विषयातील केन्सियन दृष्टिकोन आणि त्यांची मुख्य वैशिष्ट्ये आज आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनो, अर्थशास्त्रात केन्सियन दृष्टिकोन आणि केन्सियन दृष्टिकोन हे दोन काय आहेत? महत्त्वाचे विचारप्रवाह आहेत. हे दोन्ही विचारप्रवाह आप आपल्याला अर्थव्यवस्था कशी चालते, मंदी काय येते आणि सरकारने काय भूमिका घ्यावी याबाबत मार्गदर्शन करतात. लक्षात घ्या, केन्सियन अर्थशास्त्राची मांडणी प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ जॉन मेनार्ड केन्स यांनी एकोणीसशे तीसच्या जागतिक महामंदीच्या काळात केली. या काळात कारखाने बंद पडले होते, लोकांकडे काहीच काम नव्हतं आणि बाजारात खरेदी कमी करणारे होते, म्हणजे बाजारामध्ये खरेदीच होत नव्हती. अशा परिस्थितीचे विश्लेषण करून केन्स यांनी असा विचार मांडला की अर्थव्यवस्थेतील समस्या पुरवठ्यामुळे नाही तर मागणीच्या कमतरतेमुळे निर्माण होतं. त्यांनी कुठला विचार मांडला? अर्थव्यवस्थेतील समस्या ही पुरवठ्यामुळे नाही तर मागणीच्या कमतरतेने निर्माण होतं. लक्षात द्या, केन्सियन अर्थशास्त्राला केन्सियन अर्थशास्त्राला मागणी आधारित अर्थशास्त्र असेही म्हटले जाते. केन्सियन अर्थशास्त्राला मागणी आधारित अर्थशास्त्र असेही म्हटले जाते. असं का? तर एक उदाहरण देते. एखाद्या गावात लोकांनी अचानक खर्च कमी केला. एखाद्या गावात लोकांनी अचानक खर्च कमी केला आणि सर्वांना बचतच करायचं ठरवलं. सर्वांनी बचतच करायचं ठरवलं तर दुकानदाराची विक्री कमी होईल, उत्पादनात घट होईल आणि कामगार काय होतील? बेरोजगार होतील. म्हणजेच प्रत्येकजण स्वतःसाठी चांगली बचत करत असला तरी ते काय आहे? समाजासाठी घातक आहे. यालाच काटकसरीचा विरोधाभास असे म्हणतात. काटकसरीचा विरोधाभास असे म्हणतात. त्यामुळे केन्स यांच्या मते अशावेळी सरकारने सार्वजनिक खर्च वाढवून मागणी वाढवावी. सार्वजनिक खर्च वाढवला तर काय होतं की वेगवेगळ्या सार्वजनिक ठिकाणी मग ते उद्याने असतील, हां, रस्ते असतील, तर ह्या गोष्टींचे जर ह्या गोष्टींवर सरकारने खर्च केला तर ते निर्माण करण्यासाठी काय होतं, रोजगार मिळतो लोकांना. आलं लक्षामध्ये? याच केन्सियन विचारांवर आधारित पुढे केन्सोत्तर अर्थशास्त्र विकसित झाले. केन्सोत्तर अर्थशास्त्रज्ञांनी केन्स यांच्या सिद्धांतावर विस्तार केला. काय केलं? केन्सोत्तर अर्थशास्त्रज्ञांनी केन्स यांच्या सिद्धांताचा विस्तार केला व काही ठिकाणी त्यावर टीकाही केली. त्यांच्या मते अर्थव्यवस्था केवळ व्यक्तींच्या वैयक्तिक निर्णयांवर अवलंबून नसते तर सामाजिक रचना, संस्था, परंपरा, अनिश्चितता, वर्गसंघर्ष यांचा देखील मोठा प्रभाव पडतो.
उदाहरण द्यायचं झालं तर सर्व उद्योगपती एकाच वेळी गुंतवणूक कमी करतील तर संपूर्ण अर्थव्यवस्था मंदीत जाईल. हा परिणाम कोणत्याही एका व्यक्तीच्या निर्णयामुळे नसून तो काय आहे, सामूहिक वर्तनामुळे होतो. म्हणूनच केन्सियन आणि केन्सोत्तर हे दोन्ही दृष्टिकोन आपल्याला समग्र पातळीवर अर्थव्यवस्थेचे आकलन करून देतात आणि हे आपण ह्या प्रश्नामध्ये अभ्यासणार आहोत. तर ते अभ्यासण्यासाठी सर्वप्रथम आपण केन्सियन दृष्टिकोन समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. केन्सियन अर्थशास्त्र शास्त्राला त्याचे नाव व विचारप्रणाली ब्रिटिश अर्थशास्त्रज्ञ जोहन मायनॉर्ड केन्स यांच्याकडून मिळाली आहे. त्यांना आधुनिक समष्टी अर्थशास्त्राचे संस्थापक देखील मानलं जातं. त्यांना आधुनिक अर्थशास्त्राचे संस्थापक देखील मानलं जातं. केन्स यांच्या आधी अर्थशास्त्रात प्रामुख्याने अर्थव्यवस्थेची स्थिर स्थिर अवस्था मानली जात होती. म्हणजे केन्स यांच्या आधी काय अर्थव्यवस्थेचा अभ्यास करताना ती स्थिर अवस्था मानली जायची, परंतु म्हणजेच काय अर्थव्यवस्था जणू एका ठिकाणी थांबलेली आहे असे गृहीत धरलं जायचं. परंतु केन्स यांनी अर्थव्यवस्थेला काय मानलं आहे, गतिमान प्रक्रिया मानलं आहे, ज्यामध्ये उत्पन्न आणि खर्च यांचा काय आहे, सतत प्रवाह चालू असतो. केन्स यांचे सर्वात प्रसिद्ध पुस्तक The General Theory of Employment, Interest and Money, लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे हा. The General Theory of Employment, Interest and Money हे एकोणीसशे छत्तीसमध्ये प्रकाशित झाले. हे पुस्तक केन्स यांचं आहे. या ग्रंथात त्यांनी रोजगार, व्याजदर, पैशांचा परस्पर संबंध स्पष्ट केले आहे. मात्र त्याआधी एकोणीसशे तीसमध्ये प्रकाशित झालेले मुद्राविषयक ग्रंथ त्यांनी हे पुस्तक आर्थिक विचाराच्या दृष्टीने अति अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या पुस्तकामुळे अर्थशास्त्र केवळ सैद्धांतिक न राहता प्रत्यक्ष आर्थिक प्रवाहांच्या अभ्यासाकडे वळले. एकोणीसशे एकोणीसमध्ये प्रकाशित झालेल्या शांती कराराचे आर्थिक परिणाम, लक्षात घ्या, हे साल लक्षात ठेवा तुम्ही. एकोणीसशे एकोणीसमध्ये झालेल्या प्रकाशित झालेल्या शांती कराराचे आर्थिक परिणाम या ग्रंथात केन्स यांनी व्हर्साय शांतता करारावर टीका केली. त्यांनी स्पष्टपणे भाकीत केलं की पहिल्या महायुद्धानंतर जर्मनीवर लादलेल्या कठोर अटी भविष्यात आणखीन एका युरोपियन युद्धाला कारणीभूत ठरतील. इतिहासाने हे पुढे भाकीत ठरवले. एकोणीसशे चौवेचाळीस झालेल्या ब्रेटन वुड्स कॉन्फरन्समध्ये केन्स यांनी ब्रिटिश शिष्टमंडळाचे नेतृत्व केले. या परिषदेत आंतरराष्ट्रीय आर्थिक स्थैर्य निर्माण करण्यासाठी कठोर नियम ठरवण्यात आले. या परिषदेमुळे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, ज्याला आपण I am F असं म्हणतो, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि वर्ल्ड बँक जागतिक बँक यांची काय करण्यात आली? स्थापना करण्यात आली. केन्स यांना या संस्थाचा बौद्धिक जनक मानले जाते. एकोणीसशे तीसच्या महामंदीच्या काळात केन्स यांनी पहिले एकोणीसशे तीसच्या महामंदीच्या काळात केन्स यांनी पाहिले की पारंपरिक अर्थशास्त्र अर्थव्यवस्थेच्या समस्या सोडवण्यात अपयशी ठरत आहे. पारंपरिक अर्थशास्त्रानुसार बाजारपेठ आपोआप समतोल साधते आणि सर्वांना रोजगार मिळतो. परंतु केन्स यांनी प्रत्यक्ष उदाहरणांद्वारे सिद्ध केले, मंदीच्या काळात असे घडत नाही. मागणी कमी झाली की उत्पादन घटते, बेरोजगारी वाढते आणि अर्थव्यवस्था अडचणीत सापडते. म्हणूनच अशा परिस्थितीत सरकारने हस्तक्षेप सरकारने हस्तक्षेप करावं, सार्वजनिक खर्च वाढवावा, त्यातून काय होते? मागणी वाढते. सरकारी हस्तक्षेप, सार्वजनिक खर्च आणि मागणी वाढवणे अत्यावश्यक आहे. हा केन्सियन दृष्टिकोनाचा मूलभूत विचार आहे. आता आपण वैशिष्ट्य अभ्यासणार आहोत. केन्सियन दृष्टिकोनाचे मुख्य वैशिष्ट्य. पहिलं आहे एकूण मागणीचं महत्त्व. एकूण मागणीचं महत्त्व. एकूण मागणी म्हणजे अर्थव्यवस्थेत होणारा एकूण खर्च. यात उपभोग खर्च, खाजगी गुंतवणूक, सरकारी खर्च तसेच निर्यात आयात यांचा समावेश होतो. केन्स यांच्या मते अर्थव्यवस्थेतील उत्पादन आणि रोजगार हे मुख्यतः एकूण मागणीवर अवलंबून असतात. जर लोक खर्च कमी करतील आणि गुंतवणूक घटेल तर कारखाने कमी उत्पादन करतील आणि कामगारांना कमी काम मिळेल. म्हणूनच केन्स म्हणतात की मागणी कमी असेल तर उत्पादन व रोजगार दोन्ही घटतात आणि उलट मागणी वाढली तर उत्पादन व रोजगार वाढतात. आता दुसरं पाहूया आपण बेरोजगारीचे वास्तव. पारंपरिक अर्थशास्त्रानुसार बेरोजगारी ही तात्पुरती असते आणि बाजारपेठ आपोआप रोजगार निर्माण करते. मात्र केन्स यांनी प्रत्यक्ष अनुभवावरून दाखवून दिले की बेरोजगारी ही दीर्घकाळ टिकू शकते, विशेषतः मंदीच्या काळात. जर उद्योगांना माल विकला जात नसेल तर ते नवीन कामगार नेमत नाहीत, त्यामुळे बेरोजगारी कायम राहते. म्हणूनच केन्स याच्या मते बेरोजगारी ही केवळ वैयक्तिक समस्या नसून समष्टीगत आर्थिक समस्या आहे आणि तिच्यावर तोडगा काढण्यासाठी सरकारी पातळीवर उपाययोजना आवश्यक असतात. तिसरं पहा, सरकारी हस्तक्षेपाची गरज. केन्स याच्या मते मंदीच्या काळात मुक्त बाजारव्यवस्था आपोआप संतुलन साधू शकत नाही. अशावेळी सरकारने सक्रिय भूमिका घेणे अत्यावश्यक आहे. सरकारने सार्वजनिक खर्च वाढवणे. मग सार्वजनिक खर्च कशामध्ये सरकार वाढवू शकतं? रस्ते, पूल, शाळा, रुग्णालये बांधणे, करात सवलत देणे आणि गुंतवणुकीला प्रोत्साहन देणं काय आहे? गरजेचं आहे. यामुळे बाजारात प्रभावी मागणी वाढते, उत्पादनाला चालना मिळते आणि रोजगाराच्या संधी निर्माण होतात. अशा प्रकारे सरकारी हस्तक्षेपामुळे काय होतं? अर्थव्यवस्था मंदीतून बाहेर येते. चौथा आहे बचत व गुंतवणूक यांच्यातील विसंगती. केन्सच्या मते जर समाजातील लोकांनी मोठ्या प्रमाणात बचत करण्यास सुरुवात केली आणि ती बचत प्रत्यक्ष गुंतवणुकीत रूपांतरित झाली नाही तर बाजारातील एकूण मागणी घटते. मागणी कमी झाली की उद्योगांचे उत्पादन घटते, कामगारांना रोजगार मिळ कमी मिळतो आणि उत्पन्न कमी होतं. परिणामी अर्थव्यवस्था मंदीकडे झुकते. म्हणूनच केन्स बचतीपेक्षा गुंतवणुकीला अधिक महत्त्व देतात, कारण गुंतवणूक वाढली तर उत्पादन, रोजगार व उत्पन्न यांना काय मिळते? चालना मिळते. नेक्स्ट आहे आपला पाचवा, नियंत्रण धोरणांची भूमिका. हां, आणि सहावा आहे डाऊनवर्ड स्पायरल टाळण्याचा उपाय. आता यामध्ये काय म्हटलं त्यांनी, केन्स यांनी अर्थव्यवस्थेतील हास सर्पिल या संकल्पनेवर भर दिला आहे. मागणी घटली की उत्पादन कमी होते, उत्पादन कमी झाल्यामुळे रोजगार घटतो, रोजगार घटल्यामुळे उत्पन्न कमी होते आणि उत्पन्न कमी झाल्याने आणखी ते मागणी घटते आणि हे दुष्टचक्र चालू राहते. केन्सने याला काय म्हटलेलं आहे? दुष्टचक्र म्हटलेलं आहे. या हास सर्पिलमधून आणि डाऊनवर्ड स्पायरलमधून बाहेर पडण्यासाठी सरकारने सक्रिय हस्तक्षेप करून मागणी वाढवणे आवश्यक आहे. सार्वजनिक खर्च वाढवून आणि गुंतवणुकीला चालना देऊन हे दुष्टचक्र मोडता येते, असं केन्सने काय केलेलं आहे, स्पष्टपणे सांगितलं आहे. आणि सारांश अशा प्रकारे केन्सियन दृष्टिकोन हा मागणी आधारित अर्थशास्त्र असून अर्थव्यवस्थेचे उत्पादन, रोजगाराचा प्रमुख निर्धारक एकूण मागणी असल्याचं त्यांनी काय केलेलं आहे, स्पष्ट केलेलं आहे. केन्सच्या मते बेरोजगारी ही केवळ तात्पुरती समस्या नसून ती दीर्घकाळ टिकू शकते, विशेषतः मंदीच्या काळात. मुक्त बाजार व्यवस्था अशा परिस्थितीत आपोआप साधू आपोआप काय करतो, समतोल साधू शकत नसल्यामुळे सरकारी हस्तक्षेप आवश्यक ठरतो. राजकोषीय धोरणाच्या माध्यमातून सरकार सार्वजनिक खर्च वाढवून व कर सवलती देऊन एकूण मागणी वाढवू शकते आणि अर्थव्यवस्थेला चालना देऊ शकते. म्हणून म्हणूनच हाच सर्पिल मोडण्यासाठी व आर्थिक स्थैर्य राखण्यासाठी केन्सियन धोरणे अत्यंत उपयुक्त व व्यवहार्य मानली जातात. अशा ठिकाणी आज आपण केन्सियन दृष्टिकोन आणि त्यांची वैशिष्ट्ये आपण अभ्यासली. आजचा व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.